दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कधी गिरणारी तर कधी गाणगापुरी, गुप्त संचार तुमचा समस्त भूतलावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद श्रीवल्लभ आज तुम्हाला म्हणत आहे, कृपया करून 2 मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐका, कारण आज या संदेशामध्ये तुमची जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून माझा तुम्हाला आदेश आहे की हा संदेश पूर्णपणे ऐकावे. दत्त म्हणजे कोट्यानुकोटी ब्रह्मांडास व्याप्त करून त्यांचे अतिक्रमण करून असलेले तेजानु महाराशी होय. ते दत्तप्रभू म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच मी होय. मी दत्त आहे. कोट्यानुकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. दिगू हेच वस्त्र म्हणून दिगंबर आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीकरणाने दत्त दिगंबरा, श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, नरसिंह सरस्वती दिगंबरा म्हणून भजन कीर्तन करतात तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. दत्त मीच असून मला जन्म मरण दोन्ही समान आहे, कारण जीवित असलेल्या जीवांचे तसेच मरण पावलेल्या जीवांचे रक्षण करणारा प्रभू मीच आहे. का भरकटत आहेस? सावर स्वतःला, मी तुझाच आहे. ठणकावून सांग तुझ्या मनाला. तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या संदेशाला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नसिबाचे द्वार उघडले जातील आणि तुमची सर्व मनोकामना पूर्ण होतील. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर बनवतात. अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. आणि तुमच्या पुण्यकर्मामुळे, पुण्यामुळे आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. तर या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होण्यास मदत होईल, कुणी पुण्य मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. सांगितल्याप्रमाणे अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. आणि तुम्ही पुण्यवान आहात की तुम्हाला दत्तभक्ती, दत्तसेवा करण्याचे भाग्य मिळाले. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्ण रूप सिद्ध प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगाचा भाग्योदय होतो. आणि श्रीपाद रक्षा व शिक्षा दोन्हीही करीत असतात. निश्चळ भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्यावर ते नेहमी प्रसन्न असतात. पण देवभक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्याला ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू श्रीपादांचे भक्त बनतात. तुम्ही श्रीपादांचे नामपारायण करीत राहा, तुम्हाला नक्कीच पुण्यफळ मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतील. तुम्ही दुःखातून, संकटातून बाहेर पडाल. काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पापफळ भोगतात, तर काही संकल्पपूर्ण पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवतात. कुठल्याही प्रकारची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्मा म्हणतात. त्याचे वेगवेगळेच फळ असते व ते भगवंताच्या हाती असते. प्रत्येक माणसाला त्याच्या पुण्याईमुळे दीर्घ आयुष्य, ऐश्वर, सौंदर्य, प्रसिद्धी वगैरे मिळतात. पापामुळे अल्प आयुष्य, दारिद्र्य, कुरूपता त्यांना प्राप्त होते. त्यामुळे मित्रांनो, श्रीपाद श्री वल्लभ सांगतात, पुण्यकर्म करा, तुम्हाला ऐश्वर, सौंदर्य, सिद्धी सर्व काही जे तुमची इच्छा आहे ते नक्कीच मिळेल. शनी कर्मकारक व शिव संहारक आहे. त्यामुळे ज्याला असे वाटते की आपली समस्त महापातके, अशुभ कर्म भस्मीभूत व्हावी व शुभप्रद अशा नूतन दिव्य तेजोमयी स्पंदनाने मानव शरीर, मन, बुद्धी, अहंकार, चित्त परिशुद्ध होऊन आनंददायक नवीन जन्म मिळावा, आत्मशुद्धी व्हावी, त्या लोकांनी शनी प्रदोष समयी शिव आराधना करावी. त्यामुळे शनिदेवता शांत होतो. श्रीपाद म्हणाले, बी आधी की वृक्ष आधी असे वाद काही जण घालत असतात. काही मूर्ख लोक असे वाद घालत असतात. पण या दोन्हीच्या आधी जो एक आहे तोच देव आहे. तो आपल्या संकल्पनातून बियातून वृक्ष व वृक्षातून बी निर्माण करीत असतो. अमोघ अशा त्याच्या संकल्पनेचा सप्तमहर्षींना पण अंदाज लागला नाही आणि तुम्ही तर सामान्य मनुष्य आहात. त्यामुळे देवाच्या निसर्गाच्या अंदाजाचा शोध घेऊ नका, कारण ते तुमच्या बुद्धीच्या पलीकडे आहे. तुम्ही फक्त नामस्मरण करा, भक्त कुठल्याही कुळातला असला, कुठल्याही परिस्थितीत असला तरी दत्तप्रभूंच्या अनुग्रहाने त्याला सुखमय, चांगले आरोग्य, चांगले जीवन व ऐश्वर प्राप्त होते. जन्मजन्मांतरीचे कर्मबंध मुळासकट काढून भक्तास उन्नत स्थिती प्राप्त करून देणे ही श्रीपाद श्रीवल्लभांची लीला आहे. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो. मानवास दारिद्र्यापासून अथवा पापकर्मापासून मुक्तता मिळण्यासाठी त्याचे काया, वाचा, मन शुद्ध असले पाहिजे. मनात दुष्टभाव परंतु वाणी मात्र मधुर असे असू नये. आपल्या वाणीप्रमाणेच आपले आचरण शुद्ध पवित्र असावे. काया, वाचा व मन हे तिन्ही अतिशय पवित्र असणे यालाच त्रिकरणशुद्धी असे म्हणतात. आणि जेव्हा माझ्या भक्तांची अशी अवस्था असते तेव्हा मी अशा भक्तांना नक्कीच प्रसन्न होतो आणि त्यांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतो. त्यामुळे तुम्ही तुमचे मन शुद्ध ठेवा, कर्म चांगले ठेवा, कारण माझ्याकडे सर्वांचा हिशोब आहे. मी पाहतो आहे. तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ नक्कीच मिळेल. तुमचे आता चांगले दिवस दूर नाही आहेत. लवकरच तुमचे चांगले दिवस येणार आहेत.